पदार्थ हे विषमुक्त तसेच अगदी आईच्या मायेने अत्यंत प्रेमाने आणि स्वच्छतापूर्वक बनवलेले असतात व यास शासनाची हमी देखील असते.
कोल्हापूर बस स्थानक.
त्यांच्या प्रत्येक वस्तूतील कलेत प्रेमाचा आणि आपुलकीचा धागा असतो.
छान केलेलं आहे डेकोरेट बघा. इंटरेस्ट इंटरेस्ट छान आहे घेतलेला. छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला जाऊया आपण.
पैसे लागतात तिथं पाच रुपये.
ठीक आहे ना, आपण हॉटेलवर जाऊया.
काय करते?
कोल्हापूर बस स्थानक.
सुवर्ण संधी बँक ऑफ महाराष्ट्राच्या ई निलाममध्ये दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन हजार प्लस मालमत्ता पॅन इंडिया ठेवण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी आणि सहभागी होण्यासाठी बँकेच्या bank of Maharashtra dot in किंवा W W W dot E B K R A Y dot in या संकेतस्थळाला किंवा नजीकच्या शाखेला भेट द्या. अटी व शर्ती लागू.
सहा वाजता सुटणारी कोल्हापूर कांडवण बस क्रमांक पंधरा बत्तीस फलाट क्रमांक बारावर थांबली आहे. ही बस बांबर्डे कोकरूड मार्गे जाईल. धन्यवाद.
आपली पाकिटं, दागिने, पर्स, मोबाईल फोन्स सुरक्षित ठेवा. चोरांपासून गर्दीमध्ये सावधानता बाळगा.
कोल्हापूर कोल्हापूर बस स्थानक, कोल्हापूर बस स्थानक. हे आहे कोल्हापुरी नगरी. नमस्कार, हॅलो. हे बघा, महालक्ष्मी मंदिराचं प्रवेशद्वार, माता महालक्ष्मीचं प्रवेशद्वार आहे. आज जास्त गर्दी नाही आहे.
हॅलो नमस्कार, आपण आलो आहे आता कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिराकडे चाललेलो आहे आपण. कोल्हापूरची अंबाबाईचं मंदिर दिसत आहे समोरच आपल्याला. ही कोल्हापूर ही नगरी, आजूबाजूला बघा हा प्रवेशद्वार आहे कोल्हापुरी आमपूरच्या अंबाबाईच्या मंदिराचा प्रवेशद्वार, महालक्ष्मीचा प्रवेशद्वार आहे हा.
सोडले.
अंबाबाईचं मंदिराचा प्रवेशद्वार, महालक्ष्मी मंदिराचं प्रवेशद्वार आहे आता हे. माता महालक्ष्मी ते प्रवेशद्वार. ते आता ज्युनियर कॉलेज झालेलं आहे. आता हे कोल्हापूरचं ज्युनियर कॉलेज म्हणून प्रसिद्ध आहे. जुना राजवाडा छत्रपती शाहू महाराजांच्या काळातला असेल हा.
नाही नाही नाही, छत्रपतीचाच काळ आताच झाला.
हे बघा जुना राजवाडा कोल्हापूर.
शिवाजीच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज.
हा बघा हा राजवाडा
हा.
शाहू महाराजांचा राजवाडा आहे का?
नाही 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 नाही, हे फार जुन्या काळातलं आहे काम, हे एकवीसशे पंचवीसाव्या शतकातलं आहे.
हा ना. विज्ञान प्रवेश दुसरी फेरी, विज्ञान शाळा कॉलेज आहे, कॉलेज आहे.
हे फार जुनं. हां.
हो
हां, आतमध्ये अलाउड नाही. बघा बघायला ते बाहेर.
आलो नाही. हा आहे राजवाडा कोल्हापूरचा.
छत्रपती शाहू महाराजांचा. पूर्ण दगडी बांधकाम आहे. दगडामध्ये दगडाच्या कमानी, दगडी कमानी वगैरे सगळं पूर्ण दगडात बांधकाम आहे. पूर्ण मोठा पॅलेसचे पॅलेस आहे. अगदी महालक्ष्मीच्या मंदिराच्या अगदी जवळ शेजारीच आहे हा पॅलेस. आणि खूप सुंदर आणि रेखीव बांधकाम आहे. कितव्या शतकातलं हे मला नाही सांगता येणार, पण अतिशय सुंदर आणि खूपच छान आहे. कोल्हापूरला. हम्म. सुंदर आहे असं दगडामध्ये सगळं रेखीव काम आहे दिसतंय ते पूर्णपणे. मंदिर पुढे आहे समोरच्या बाजूला, ते बघा दिसलं माता महालक्ष्मीचं मंदिर. ते बघा समोर मंदिर दिसतंय का?
मी सांगितल्यावर
हे बघा मंदिराचा कळस दिसतोय आता आपल्याला. आता आपण मंदिराच्या दिशेने जात आहोत. खूप छान गजरे वगैरे इथं आहेत. आता आपण कोल्हापूरच्या मंदिरात प्रवेश करत आहोत. माता महालक्ष्मी.
त्यांच्या दुकानात
तुम्ही चला आता पुढे जा. कोल्हापूर नगरीत महालक्ष्मीच्या मंदिरात. कुठं आतमध्ये आहे का महालक्ष्मीचं मंदिर?
जायचं तिथं नंबरने चाललो आम्ही. बरंच मोठं लांबच आहे लाईन, जावंच लागतंय आता देवीचं दर्शन घ्यायचं म्हणलं तर. एवढं राऊंड मारून असं गोल राऊंड मारून फिरवून जायचं असं तिथपर्यंत. एवढं पूर्ण फिरवून आत्ताशी आम्ही आलोय बाबा इथपर्यंत, लाईनीपर्यंत. तरी पण भरपूर मोठी लाईन आहेच दर्शनासाठी. राऊंड मारून मारून गोल करून करून चक्कर यायची वेळ झाली बघ आता.
बोला की.
लेडीज लेडीज आणि जेंट्सनी कुठे जायचं मग? लेडीज कुठे चला, जेंट्सनी कुठे जायचं?
चला चला सरका पुढे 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 हो चला पुढे
बोल की.
चला चला पुढे चला जरा.
उद्या तुला फक्त ती औषधं घेऊन उपयोगाची नाही, ते म्हणतात का सहा देते सहा देते होईल तुझ्या मते. तू जास्तीत जास्त पपई खा, हे ते कर. तरी पण त्यातली त्यात कुणाला तरी आणायचा काय.
गरम होते का? नाही नाही, बाळ आहे ग. तुला गरम होते ना उन्हात आलं तेव्हा. मी बघू का परीला व्हिडिओ कॉल करते का? येऊन करते की कॉल मी. हा
आज केलं ना, आज तुम्हाला तर आत नाही डाव्या साईडला.
हा हो, त्या देणार की, ते आपण देते की उद्या मी तुला. आता संध्याकाळी जाताना घेईन. आम्ही संध्याकाळी लवकरच येऊ ना संध्याकाळी.
हा, ज्याच्या नशिबात असेल त्याला दिसल. बंद केलं आणि जावा पुढे, म्हणजे जायचं पुढे आपण, मग पर्याय नाही त्याला.
उद्या राजू पाठवून आणि संध्याकाळी समजा साताऱ्यावरून येणार असेल तर मग जाता जाता तिकडून घेऊन जातो.
अहो, आमच्याच नशिबात आहे का नाही कोणास आम्ही इथला असून सुद्धा आता काय सांगू तुम्हाला. वयाचे अठ्ठेचाळीस वर्ष झाली तुम्हाला.
फोन करत राहतो.
अठ्ठेचाळीस वर्षाचा आहे. अठ्ठेचाळीस वर्ष अजून बघितलं नाही.
बघा, महालक्ष्मीच्या दर्शनाला किती लाईन आहे.
पहिला दिवस आहे मला बघायचा.
हा, मेसेज करते की. पशा गेला का? लगेच गेला का? मग तू काल राजला कुठे भेटले होते तिथे येशील का भेटायला मामाला? मी येते संध्याकाळी औषध घेऊन. ठीक आहे, चालेल मग येतो आम्ही अं, साडेसात आठ वाजतील आम्हाला. ये मग वेळ काढून. आता आम्ही कोल्हापूरवरून येणार आहे ना आता. झालं लवकर तर झालं लवकर तर फोन करते तसं तुला. काय आणायचं का परीला इथनं? चप्पल बघितली आहे, खूप छान असं कोल्हापुरी टाईप मोजडी ती. ते पाहिले साडेतीनशेला आहे. ऐक. हां, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त चप्पल लय महाग आहे. दुसरं काय आणू? कपडे किंवा
त्यांना जाऊ दे की पुढे, तू थांब पाठी.
ज्वेलरी पण इथं खूप छान छान आहे.
खूपच ला मोठी लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे.
म्हणजे आता गौरी गणपती आलेत ना, त्यामुळे.
थांब, तिथंच थांब थांब.
केवढी गर्दी आहे,
ऑक्सफर्डचा ब्लॅकमधला थांबा. म्हणजे परत अजून काय परी पप्पा करायला येतो का? ए पल्या, अहो हो हो राज कुठे गेला? परी दाखव, अजून दाखवते. परी, परीला दाखव. परी
खूपच गर्दी आहे. नाही म्हणलं तरी
तो झालं.
श्रावणी सोमवार असल्यामुळं मंदिरात जाण्यासाठी गर्दीच आहे.
माग आहे, माग आहे तिथं.
मंदिराचा परिसर.
अंबाबाईच्या दर्शनाला आलोय, जिना चढतो.
नंतर ना कर परत फोन, मी मेसेज करते. पर्या पर्या चालते, मंदिरात प्रवेश करतो. ठेवू का? ठेवू का?
गर्दी आज मंदिरात जाण्यासाठी लाईनीत उभे आहे आम्ही. ही लेडीजची लाईन, ही पुरुषांची लाईन आहे. कोल्हापूरचं अंबाबाईचं मंदिर,
स्वच्छता कर्मचारी महिला मंदिर कार्यालयाशी संपर्क साधा.
अंबाबाईचं मंदिर.
स्वच्छता कर्मचारी महिला मंदिर कार्यालयाशी संपर्क साधा.
बघा किती दर्शन आहे आईचं दर्शन घेण्यासाठी, किती गर्दी आहे आईचं दर्शन घेण्यासाठी. दर्शनाला एवढी गर्दी झालेली आहे.
बोल की. सह्याद्री गाडीला ये, गर्दी कमी असते, येऊ शकतो. पुण्यापर्यंत कसं तरी ये आणि पुण्यातनं सह्याद्री गाडीला ये, निवांत झोपून येतो.
हॅलो, महिला स्वच्छता कर्मचारी,
कुठं राहिलेत बाई हे?
हॅलो, महिला स्वच्छता कर्मचारी यांनी मंदिर कार्यालय या ठिकाणी संपर्क साधावा. महिला स्वच्छता कर्मचारी यांनी मंदिर कार्यालय या ठिकाणी संपर्क साधावा.
आता आपण काय केलं असतं नाही, घरी पोचलो असतो.
फायनली आम्ही गाभाऱ्यात आलो आता देवीच्या.
इकडे जरा जावा मॅडम, जरा इकडून थांबव जरा काय दोन मिनिटं.
गाभाऱ्यातील प्रवेशद्वार. तिचं नवस असल्यामुळे तिने ती नारळ चढवलेले. आले गोर झाले. अरे तिकडं काय, तिकडनं जिन्याने उतरून जावं लागतंय काय? गाभाऱ्यात आहे आता आपण देवीच्या. कुठलं आहे तुम्हाला? हो इकडे या, त्या तिकडनं पण आहे रस्ता, आहे आहे त्या तिकडनं रस्ता आहे, आहे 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 तिकडनं रस्ता आहे. चला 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 चला, आहे पुढून रस्ता, चला आहे पुढून रस्ता.
गाभाऱ्यात आहे, गाभाऱ्यात तर शूटिंग करून देत नाही, तरी पण मी घेते हळूहळू जरा शूटिंग मंदिरातल्या गाभाऱ्यातली. गाभाऱ्यातली अजिबात शूटिंग करून देत नाही आपल्याला ते, तरी पण मी घेते जरा हळूच काढून घेते शूटिंग. गाभाऱ्यातली मंदिरातली शूटिंग आहे ही, पूर्ण मंदिरातली शूटिंग आहे गाभाऱ्यातली. आता आपण देवीच्या मंदिरात चाललेलो आहे.
डांबर कुठं चल समोर चल चल ग, मी खूप लवकर.
चला चला दादा, चला भाऊ.
समोर ते मुलगी जाईल तेव्हाच ना. आलो तरी दर्शन.
अहो गेले ना दादा, चला आता. दे दे अंबाबाई काय दे. इथं आपण पूर्ण गाभाऱ्यात आलो, देवीच्या मंदिरात आलेलो आहे. हो, थोडासा तरी काढू दे बाई. आता आलोय तर आपण गर्दीत फोन ठेवते आता मी. हा सॉरी.
मला सांगितले.
शॉपिंग दुकान आहे सगळी मंदिराच्या परिसरातली. हा मंदिराचा परिसर आहे.
सगळीकडे बुद्धाच्या सगळी तोडफोड केलेली आहे. आणि हत्ती हे बघ इकडे पुढे बघ. इथं बाहेर दुकानमध्ये इथं विचार. दुसऱ्या शूटिंगमध्ये आले ना बुद्ध हा इथून बाहेर पडायचं का?
हो, दीपस्तंभ.
इकडून
आपण आलो कुठल्या साईडने?
ये इकडे ये.
हे दीपस्तंभ, दीपमाळ, दीपमाळ आहे. हा पूर्ण देवीच्या मंदिराचा परिसर आहे हा. कुठून आलो तेच समजत नाही. हे सभा मंडप आहे. लोक काही विश्रांती घेत आहे, काही आराम करताय सभा मंडपात. दर्शन घेऊन झालंय आता. हे बघा, आला आमचं दर्शन, निघालो आता आम्ही. बोल बाळा, हे काय मंदिराच्या परिसरात आहे. हो, दर्शन छान झालं. एवढी गर्दी पण नको, जाऊ रिक्षाने मग आम्ही कशाला उगाच त्रास. कुठं आहे तुम्ही? हो का, बिंदू चौकात. बिंदू चौ अरे बिंद बि हा बिंदू चौकात ते येऊ देतात तिथं, तिथपर्यंत गाड्या येतात ते. अरे पण तुम्ही पण आले असते दर्शनाला तर बरं झालं असतं, एवढं जवळ असं. ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. <laughs> ओके, न नेक्स्ट टाईम या. हो ठीक आहे ठीक आहे. हो जवळ आहे तुमच्या तिथून, जवळच आहे, खूपच जवळ आहे. हो, कारण बिंदू चौकापर्यंत येते गाडी छान छानपैकी, काही प्रश्न नाही ते. ओके ओके, ठीक आहे. शॉपिंग मंदिरं, शॉपिंग दुकानं, सॉरी शॉपिंग मंदिरं बोलले मी, शॉपिंग दुकानं.
जा तू पुढे, मला थांबायलाच लागणार. देतो म्हणत्यात, न्यायला बरं पडत.
नको.
माझे पण सातशे रुपये म्हणजे साडेतीनशे.
साडेतीनशे दे, चल आवर.
हे मोगऱ्याचे फुलांचे गजरे खूप सुंदर असे.
आणि हे काकडा.
आणि हा काकडाचा आहे आणि हा मिक्स आहे का?
काकडा. मिक्स. हा, साडेतीनशे दे का थम्सअप आणतो तुला.
तुमचे कसले आहे दादा?
कोणता?
तेच आहेत सगळे, तेच आहेत.
तेच आहे. हा हा वीसचा आहे.
कनेरीचा आहे का? हा हा हा. आणि हे मोगऱ्याचे कसं आहे हात तो?
चाळीसचा आहे.
तो कागडा उचल तुझा.
हा हात कसा आहे मोगऱ्याचा?
वीस ला आहे मोगरा, चार तीस ला आहे. हा, ठेव दे जाऊ.
चाळीसचा आहे मोगरा.
मोगरा माझ्याकडे तीस आहे, त्याकडे चाळीस आहे.
माझ्याकडे चाळीसचा आहे. मला पैसे लगेच द्यायचे आता मालकाला.
हे तुला लावायचं आहे का?
किती बघते हात चाळीसला बोलतात ते.
कुठला?
किती दादा, किती बोललेत?
हं, चाळीस किती देऊ?
किती हात, किती हात दाखवा, हात केवढा देताय?
मोठा घे की एवढा.
एवढा हा चाळीसला.
हां.
आणि वीस रुपयाला?
हा बोल.
हां,
वीसला.
वीसला हा.
कसं घे, पैसे असले तर, नाही तर आणतो मी.
हां.
तर वीस तसं दे.